त्याच्यातच ताकद आहे. आणि आज मी बाप्पांच्या दर्शनानिमित्त पुन्हा एकदा सांगतो बाप्पांना की तुमच्यावरती कुठल्याही काही अडीअडचणी असतील कुठल्याही लोकांमध्ये किंवा काय, तर बाप्पांनी हे दूर करून टाकावे आणि तुम्हाला अजून त्याच एकच प्रार्थना नक्की करतो की तुमची एकजूट अशीच सगळ्यांची राहिली पाहिजे. जर ही एकजूट तुमची अशीच असेल तर कुठल्याही पक्षाचा नेता जरी असला तरी तो तुमच्या समोर झुकणारच, काही असेल तरी. कारण वर्षी त्यांनी आम्हाला इकडे बोलवलं आणि आमचा जो मान सन्मान दिला त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि एक गोष्टीचं मला फार चांगलं वाटतं की मी सेंट्रल पार्कमध्ये, आपलं लक्षात असेल की नसेल माहिती नाही, पण मी त्याच्यातच ताकद आहे. आणि आज मी बाप्पांच्या दर्शनानिमित्त पुन्हा एकदा सांगतो बाप्पांना की तुमच्यावरती कुठल्याही काही अडीअडचणी असतील कुठल्याही लोकांमध्ये किंवा काय, तर बाप्पांनी हे दूर करून टाकावे आणि तुम्हाला अजून.
धन्यवाद साहेब.
कृपया स्टेजवरती कृपया आपण त्यांना मान्यवरांना बसण्याची व्यवस्था करायची आहे, खुर्चींची व्यवस्था करायची आहे.